Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तु आडवा आला म्हणुन मी पडलो, दुचाकीस्वाराला अडवून जबर मारहाण, दुचाकीस्वार गंभीर जखमी, आरोपीविरोधात पोलिसात तक्रार दाखल. अकोल्यातील डाबकी रोड परिसरात एका वाटसरूला दोन जणांनी जबर मारहाण केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे, ज्याचे सीसीटीव्ही फुटेज घटनेचे सत्य उघड करते. खरं तर दोन्ही आरोपींनी साई मंदिर चौकाजवळ लक्ष्मीनगर येथील रहिवासी पस्तीस वर्षीय रिजवान हुसेन यांना मारहाण केली, कारण त्याची बाईक घसरली. गाडी घसरल्यानंतर त्या दोघांनी रिजवानला बोलावून शिवीगाळ केली आणि त्याच्यावर हल्ला केल्याचे वृत्त आहे. रिजवानला गंभीर दुखापत झाली आणि त्याला ताबडतोब सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रिजवानच्या भावाने दोन्ही आरोपीविरुद्ध कारवाईची मागणी करत डाबकी रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.
हमेशा ही मारते रहते हैं पंचमुखी. वो वहां से जा रहे थे, काम पे जा रहे थे वो, तो ये हमेशा ही किसको भी रोक रोक के जबरदस्ती मारते. कैमरे वहां पे मौजूद है, कैमरे में पूरा क्लियर दिख रहा है किसने मारा, क्या मारा, और कोई उसको छुड़ाने को तैयार नहीं था. और हमेशा का ये कई बार हुआ ऐसा. उसके बाद पैसे वैसे भी थे. मैं जब पहुंचा तो पड़े हुआ था वो.
गंभीर हालत में.
और उसके बाद में भी उन्होंने और ईंटा मारे उसको ना. ये रिजवान रिजवान हुसैन,
इरफान हुसैन.
दो लोगों ने.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, akola.